सर्वांना घटस्थापनेच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर आज आहे शारदीय नवरात्रोत्सवचा पहिला दिवस म्हणजेच घटस्थापना. सो घटस्थापनेच्या दिवशी आम्ही घरच्या कुलदेवतांची पूजा करायला चाललो आहे. आम्ही आमची थ्री व्हीलर घेतली आणि मी आणि माझी फॅमिली चाललेलो अलिबागला. मध्येच रस्त्यात पप्पांनी आणि भावाने नाश्ता केला. माझा आणि मम्मीचा उपवास असल्यामुळे आम्ही काही खाल्लं नव्हतं. सो आम्ही चाललेलो अलिबागला, कारण आम्ही पहिले कुलदेवतांचा आशीर्वाद घेऊन घरच्या देवांची पूजा होते. तर आता आम्ही पोचलो अलिबागला. तिथे आमचा आप्पा आधीच आला होता, त्याची पूजा चालू होती. नंतर पप्पांनी पूजा केली, मग मम्मीने सुद्धा पूजा करायला घेतली आणि देवीची ओटी भरली. मग मी सुद्धा पाया पडून घेतलं आणि मग मम्मीची आत्यानी ओटी भरली. ही माझी आत्यासुद्धा लागते आणि काकीसुद्धा. सो मम्मीची ओटी भरल्यावर काकीची सुद्धा भरली. हे आहेत आमचे देव. सो आम्ही सगळ्यांनी नाश्ता केला उपवासाचा आणि निघालो परतीच्या प्रवासाला. पण येताना खूप ट्रॅफिक लागली. सो हे आहेत आमच्या घरातले देव, म्हणजेच आमचा देवारा. नंतर मग संध्याकाळी आळीत रांगोळ्या काढल्या आम्ही सर्वांनी. नंतर आरती सुरू झाली. आरती झाल्यानंतर आईने अंग तिच्या अंगात आलेलं, सो तिने अंग सोडलं आणि पाया पडली. सो जागरणाला काय करायचं म्हणून आमच्या आकूनी माझ्या हातावर मेहंदी काढायची ठरवलेली होती. सो मेहंदी स्टार्ट केलेली आम्ही. सो ही एक अशी क्लिप काढलेली मी मध्येच. हा आहे मेहंदीचा फायनल लुक. तुम्हाला सुद्धा मेहंदी काढायची असेल तर आकू मेहंदी आर्टला नक्की डी एम करा. सो व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका बरं का. Bye bye.